नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे दशवेळ अमावस्या स्पेशल पारंपरिक पद्धतीने बनवलेली आंबील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला एका कढईमध्ये मी अर्धा ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. इथे मी ज्वारीचं पीठ वापरून आंबील बनवणार आहे. इथे आपल्याला ज्वारीच्या पिठाची आंबील बनवायची आहे, त्यामुळे कढईमध्ये मी साधारण तीन चमचे ज्वारीचं पीठ घालून घेणार आहे. इथे आपल्याला लातूर स्टाईल आंबील बनवायची आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. पिठामध्ये आपल्याला एक चिमूट मीठ टाकून घ्यायचं आहे व आता हे सर्व साहित्य आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. हे पीठ हलवत असताना पिठाची अजिबात गोळी न झाली पाहिजे, अशा प्रकारचं तुम्ही पीठ हलवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये परत अर्धा ग्लास पाणी ओतून पीठ आपल्याला छान असं पातळसर यातल्या गुटुड्या फोडून घ्यायच्या आहेत. इथं आपल्याला पाणी थोडं थोडं करून पिठामध्ये गरजेनुसार टाकून घ्यायचं आहे व आपल्याला पीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे तुम्ही पाहू शकता मी पिठामध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं, पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता आपल्याला पिठामध्ये परत अर्धा ग्लास पाणी टाकून छान असं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ शिजवत असताना आपल्याला उलथण्याच्या साहाय्याने हे पीठ सतत ढवळत राहायचं आहे, कारण की पीठ हे कढईला चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला इथे पीठ सारखं हलवून घ्यायचं आहे. इथे मला पीठ शिजवण्यासाठी साधारण तीन ग्लास पाणी मी वापरलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ हलकंसं शिजत आहे. इथे आपल्याला पीठ छान असं रट्टरट शिजू द्यायचं आहे. आंबील बनवत असताना इथे मी ज्वारीचं पीठ कमीच वापरलेलं आहे, कारण ज्वारीच्या पिठामुळे आंबील जर तुम्ही जास्त पिली तर डोळे सुजतात व झोपही येते. त्यामुळे आंबील बनवत असताना नेहमी ज्वारीचं पीठ हे कमीच वापरलं पाहिजे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पिठाचा कलर बदललेला आहे. इथे आपलं पीठ छान असं शिजून झालेलं आहे. हे पीठ इथे आपल्याला पातळ असं वाटतं, पर जेव्हा पीठ हे थंड झाल्यानंतर हे पीठ घट्ट होतं. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पिठावर साय आलेली आहे, त्याचा अर्थ असा आहे की आपलं पीठ छान असं शिजलेलं आहे. इथे आपलं पीठ थंड होईपर्यंत मी इथे लसणाची पात घेतलेली आहे. ही पात आपल्याला स्वच्छ धुवून खलबत्त्यामध्ये लसूण व मीठ घालून छान अशी वाटून घ्यायची आहे.
मी लसणाच्या पातीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले होते व यामध्ये मीठ टाकून अशा प्रकारची मी इथं लसणाची पात वाटून घेतलेली आहे. आंबलीमध्ये लसणाच्या पातीचा फ्लेवर हे अतिशय उत्तम येतो. जर तुमच्याकडे लसणाची पात नसेल तर तुम्ही इथं लसूण व मीठ वाटून हे देखील वापरू शकता. इथे माझी लसणाची पात वाटून झालेली आहे. आता आपल्याला ती काढून घ्यायची आहे. इथे आपलं पीठ थंड झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगोदर आपलं पीठ पातळ होतं, पर ते पीठ थंड झाल्यामुळं इथे आपलं पीठ घट्ट झालेलं आहे. इथे मी एक लिटर ताक घेतलेलं आहे. हे पीठ शिजवून घेतलेलं जर आपण डायरेक्ट ताकामध्ये टाकलं तर त्या आंबलीचे गोळे होतील, त्यामुळे मी हे पीठ इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं बारीकसर वाटून घेणार आहे. इथे मी पूर्ण शिजवलेले पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं ताक घालून घ्यायचं आहे व याची छान अशी पातळशी पेस्ट करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला पीठ वाटून घ्यायचं आहे. इथे आपल्या पिठाचा एकही गोळा झालेला नाही. आता आपल्याला हे पीठ ताकामध्ये घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेली लसणाची पात घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे कोथिंबीरचंही मीठ वापरलेलं आहे. कोथिंबीर मीठ टाकून वाटलेली आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे चमचा वापरलेला आहे. तुम्ही इथं पळीही वापरू शकता. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा तिखट टाकून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तसेच चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे मीठ कमीच वापरायचं आहे, कारण मी इथे कोथिंबीरचं मीठ व लसणाच्या पातीचं मीठ वापरल्यामुळे वरनं मीठ मी थोडंसंच घातलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली आंबील जास्त घट्टही झालेली नाही व जास्ती पातळही झालेली नाही. आपली आंबील परफेक्ट प्रमाणाने तयार झालेली आहे. इथे आपण लातूरची प्रसिद्ध आंबील बनवलेली आहे, ती पिण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
तर मग इथे आपली तयार झालेली आहे आंबील अगदी पारंपरिक पद्धतीने. आता ही आंबील मी एका मातीच्या भांड्यामध्ये ओतून घेणार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी.